Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, झोपताना ह्या दिशेला पाय करून झोपू नका, ठरू शकतात घातक. चला मग ती कोणती दिशा आहे आपण पुढे बघूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth type करा. स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार दक्षिण आणि पूर्व दिशेकडे पाय करून झोपले चांगले नाही, त्यामुळे अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. दक्षिण दिशा ही यमाची आणि पूर्व दिशेवर सूर्याचा ऊर्जेचा प्रभाव असतो, त्यामुळे ह्या दिशेला पाय करून कधीही झोपू नये. वास्तुशास्त्रात दिशांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. वास्तुशास्त्रामध्ये घरातील वास्तू योग्य दिशेने ठेवण्यासोबतच खाण्याच्या आणि झोपण्याच्या दिशाही सांगण्यात आलेल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेने पाय करून झोपते तेव्हा त्याच्या आयुष्यात अनेक समस्या येतात. आर्थिक चणचण आणि करिअरच्या क्षेत्रातील अपयशही त्याला घेरतात. त्यामुळे ठराविक दिशांना पाय ठेवून झोपू नका असा सल्ला दिला जातो. स्वामी भक्तांनो, तर कोणत्या दिशेला पाय करून झोपावे? तर स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला पाय ठेवून झोपणे टाळावे. ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला पाय करून झोपल्याने मृत्यू आणि रोग येतात, त्यामुळे या दिशेला पाय करून झोपणे अत्यंत अशुभ मानले जाते. सूर्याच्या ऊर्जेचा प्रभाव पूर्व दिशेला जास्त असतो. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सूर्यदेवाची करुणा हवी असेल तर या दिशेला पाय करून झोपण्याची चूक करू नका. पूर्वेला आणि पश्चिमेला डोके ठेवून झोपणे टाळा. जे लोक दक्षिण किंवा पूर्व दिशेला पाय करून झोपतात त्यांच्या आयुष्यात अनेक समस्या येतात. भयानक स्वप्ने, भीती, अपयश आणि निराशा त्यांचा कधीही सोडत नाही. त्यामुळे शक्य असल्यास या दिशेला पाय करून झोपू नका. जर तुम्ही कोणत्या दिशेला पाय करून झोपता? वास्तुशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात की उत्तर किंवा पश्चिम दिशेला पाय करून झोपणे खूप चांगले असते. उत्तर दिशेला पाय करून झोपल्याने सुख, समृद्धी, संपत्ती आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. त्याचबरोबर पश्चिम दिशेला पाय करून झोपल्याने ज्ञान मिळते असे लोक अभ्यासात सांगले असतात. स्पर्धा परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण करण्यातही ते अत्यंत निष्पाप मानले जातात. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth टाईप करा. अशाच प्रकारचे आपण वास्तू टिप्स, श्री स्वामी समर्थ कथा, श्री स्वामी समर्थ लीला, श्री स्वामी समर्थ संदेश या आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो.
चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. धन्यवाद.